अब्दुललाट ग्रामपंचायत आवारातील खड्ड्यांना तलावाचे स्वरूप, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. अब्दुललाट येथील ग्रामपंचायत आवारामधील प्रवेशद्वारासमोरच मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचल्याने ग्रामपंचायत आवाराला तलावाचे स्वरूप आलं आहे. यामुळे या ठिकाणी कामानिमित्त येणाऱ्या ग्रामस्थांना पाण्यातूनच मार्गक्रमण करावं लागते. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात ग्रामस्थांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
अब्दुललाट ग्रामपंचायत कार्यालय इमारत भव्य असून या कार्यालयासमोरच असणाऱ्या भव्य आवारामध्ये अनेक दिवसापासून खड्डे पडले आहेत. यामुळे या ठिकाणी पावसाच्या पाण्याने खड्ड्यांना तलावाचं स्वरूप आल्याचं चित्र आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने गावामधील रस्त्यातील खड्डे मुजवले नाहीत, मात्र कमीत कमी ग्रामपंचायत आवारामधील तर खड्डे मुजवणे आवश्यक होते. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य मासिक बैठकीला चहा, कॉफी व भत्ता घेऊन जाणारे आहेत अशी चर्चा गावामध्ये आहे. गावामध्ये विकास कामे झालेली नाहीत अशी चर्चाही ऐकायला मिळत आहे. एकंदरीत ग्रामपंचायत आवारातील खड्डे मोजून ग्रामपंचायत कामासाठी येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थांना सोय करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अब्दुललाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.